हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज होती सुट्टी आणि मग आम्ही निघालो होतो बाहेर. खरं तर असं चाललं होतं की कुठं जायचं कुठं जायचं. मग सकाळी 10:30-11 वाजता ठरलं की आपण ह्या ठिकाणावरती जाऊ म्हणून. तर आम्ही चाललेलो आहोत माईंबाला. मढी सावरगाव म्हणून एक ठिकाण आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल, तर तिथं चाललो होतो. आता मी इथे पहिल्यांदाच चालले होते, राज पण पहिल्यांदाच चालला होता, ते या आधी गेलेले आहेत. आणि बऱ्याच दिवसाचं होतं मनामध्ये की जायचं जायचं, पण आज असा अचानक प्लॅन केला आणि मग आता निघालो. 3:30च्या आसपास निघालो होतो. राज झोपला होता दुपारी 1-1:30 वाजता, मग त्याला तसाच घेतला गाडीमध्ये, त्यामुळे थोडीशी तो चिडचिड करत होता. आणि पावसाचं वातावरण झालं होतं. आष्टीमध्ये पाऊस नव्हता, पण थोडंसं पुढे गेल्यानंतर ना भरपूर पाऊस लागला. तर त्या त्या देवस्थानापर्यंत पाऊस लागला. तर ते एक असं देवस्थान आहे की जिथं भूतबाधा, जे काही निगेटिव्हिटी वगैरे आहे तर ते काढून टाकतात, असं मी बऱ्याच जणांकडनं ऐकलं आहे. आणि आज मी तिथं पहिल्यांदाच चाललेली होती. आम्हाला जायला पण उशीर झाला होता, 3:30 वाजले होते. आणि मग तिथं गेल्यानंतर ना बरोबर आरतीच्या वेळेला आम्ही तिथे पोहोचलो. आणि खरं सांगू का, वातावरण इतकं छान झालं होतं, पाऊस पण येत होता, सगळीकडे अशी ग्रीनरी झाली होती. आणि ते जे ठिकाण आहे तर ते असं उंच डोंगरावरती आहे, त्यामुळे सगळे ढग जे आहेत तर ते खाली उतरले होते. आणि मग बाहेर असं पाऊस पडत होता आणि राज आतमध्ये मस्त गाणे लावून डान्स करत होता. आणि इतकं सुंदर वातावरण झालेलं होतं, सगळे ढग खाली उतरलेले होते, असं वाटत होतं कुठेतरी लांब हिल स्टेशनवरती आलो आहेत. आणि खरंच निसर्ग ही एक अशी थेरपी आहे, माणसाच्या प्रत्येक प्रॉब्लेमवरती बेस्ट सोल्युशन आहे. ताण असेल, थकवा असेल, टेन्शन असेल, ह्या सगळ्यांवरती असा शांत निसर्ग रम्य परिसर जो आहे तर ते त्याच्यावरती एक बेस्ट नॅचरल थेरपी आहे. आणि आता आम्ही इथं पोहोचलो आहेत, गाडी पार्क केली. इथं पण भरपूर पाऊस पडून गेला आहे. तर आता आतमध्ये चाललो आहेत, मंदिराच्या आतमध्ये. आता मी पण इथं पहिल्यांदाच आले आहे.
त्यामुळं मला पण काही माहीत नाही आहे. तर चला आता आतमध्ये चले, जिथपर्यंत कॅमेरा अलाउड आहे तिथपर्यंत मी तुम्हाला पण घेऊन जाते.
ते नाही, ते बुबाय पाणी, ते पाणी बुबाय. चल चल, आपण पुढच्या पाण्यात उड्या मारू. ते बघ, ते चांगलं पाणी, ते चांगल्या पाण्यात उड्या मारू.
त्याला आता फोन लावतो, चार्जिंगला लावतो.
आणि दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो, आरती पण झाली. आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. आतमध्ये मंदिराचं काम सुरू आहे, पण ठीक आहे, गैरसोय होईल अशी काही व्यवस्था नाही केलेली तिथलच्या लोकांनी. आणि इथं पण या बाहेरच्या परिसरामध्ये पण सगळे ढग खाली उतरले होते. इतकं छान वाटत होतं ना, खरंच खूप छान वाटत होतं. आणि मग नंतरनं दर्शन वगैरे झाल्यानंतरनं निघालो. समोरचं काहीच दिसत नव्हतं, इतके सगळे धुकं होते. लाईट लावा ना.
काही दिसेना मला.
In about 2.5 kilometers, turn left.
आणि तिथंच जाताना एका ठिकाणी थांबून हे फोटोज क्लिक केले आणि मग येताना जेवण वगैरे केलं आणि मग घरी आलो. क्विक प्लॅन केलेली ही छोटीशी ट्रिप पण खूप छान झाली, खरंच खूप छान झाली. निसर्गाच्या सानिध्यामध्ये माणसाचा सगळा स्ट्रेस जो आहे तर तो निघून जातो. आणि आता तोच व्हिडिओ पुढं 2 दिवसानंतरनं कंटिन्यू करते. 16 सप्टेंबरचा हा व्हिडिओ आहे, मंगळवारचा. आज आम्हाला सुट्टी होती, कारण 2 दिवस झालं इतका पाऊस पडतोय आणि सगळ्या नद्यांना वगैरे पूर आलाय. बऱ्याचशा गावांमध्ये पाणी घुसले, बरेच जणांचे घरांमध्ये पण पाणी घुसले. त्यामुळं मुलांना जाण्या येण्याची व्यवस्था नाही, कारण सगळ्याच नद्यांना पाणी आलंय. त्यामुळं कलेक्टरनी आज पूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढे काही शाळा कॉलेजेस आहेत तर त्यांना सुट्टी डिक्लेअर केलेली आहे. त्यामुळं मग घरीच होते आज दिवसभर आणि संध्याकाळी आत्ता वरती आले होते टेरेसवरती चहा घ्यायला. आणि बाजूने असं ऊन नाही पडलं दिवसभर, पण बाजूने असं सगळं वरती टेरेसवरती शांत वाटत होतं. मग आता वरती आले होते, इथे चहा वगैरे घेत होते आणि राज पण होता माझ्यासोबत. त्याला वरती टेरेसवरती फार आवडतं. कपडे घातले होते वरती सुकायला, ऊन काय जास्ती नव्हतं पडलेलं, मग टेरेसवरतीच घातले होते सुकायला. तर आता चहा घेते, मग ते कपडे जे आहेत तर ते घेऊन खाली जाते. आणि त्याला इथं वरती उभा राहून बघायचं होतं खाली काय दिसतंय ते, पण मी त्याला वरती उभा राहून देत नव्हतो. वरती उभा राहतो आणि खाली डोकून बघतो, म्हणून मी त्याला तिथेच बघत बसली होती की वरती चढतोय की काय. आणि हा आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर. मस्त झालं होतं, संध्याकाळची वेळ होती ती. आणि आज संध्याकाळी बनवली होती पाणीपुरी. सकाळचा थोडासा स्वयंपाक शिल्लक होता, मग म्हटलं की काहीतरी बनवूया चटपटीत, तर मग पाणीपुरी करायचं ठरलं. सगळेचजण खाणार होते, सगळ्यांनी खाल्लं केलेलं तर मग करायला बरं वाटतं, नाहीतर मग प्रत्येकासाठी वेगळं वेगळं करायचं म्हटलं की मग नको वाटतं. आवडती पण घरामध्ये सगळ्यांना आणि खाणार पण होते, तर मग केली. इथं तिखट पाणी बनवलं, इथं गोड पाणी बनवले चिंचेचं. चिंच भिजायला घातली होती, नंतरनं त्यामध्ये गरम पाणी टाकून त्याला गाळून घेतलं आणि नंतरनं त्यामध्ये गूळ मिक्स केला. तिखट पाणी जे होतं तर त्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची मिक्सरला बारीक फिरवून घेतली आणि नंतरनं ते गाळून घेतलं गाळणीने आणि मग त्यामध्ये पाणी टाकलं आणि पाणीपुरी मसाला टाकला. हे असं तिखट पाणी बनवलं, मीठ घातलं त्याच्यामध्ये. आणि ह्या पुऱ्या आणल्या होत्या, तर आता ह्या पुऱ्या तळून घेते. इथं तेल ठेवले कढईमध्ये गरम करायला आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी पण केली होती. बटाटे उकडून त्यामध्ये कांदा आणि मीठ टाकलं होतं, बाकीचं काही चाट मसाला वगैरे नव्हता टाकला. तर आता कांदा कट करून बटाटे ची साल काढून त्याला बारीक स्मॅश करून घेतलं, मग त्यात कांदा टाकला, मीठ टाकलं आणि आता ते मिक्स करून घेते सगळं व्यवस्थित. आणि इकडं बाजूला जे आहे तर त्या पुऱ्या तळायला तेल गरम करायला ठेवलं आहे. मीठ, गोड पाणी आणि तिखट पाणी फ्रीजमध्ये ठेवले, म्हणजे ते तोपर्यंत थंड होईल. आणि आता हे बटाटे मिक्स झाले की मग पुऱ्या तळून घेते. झटपट होते पाणीपुरी, वेळ नाही लागत फारसा. आणि त्याचबरोबर बारीक शेव असती पाणीपुरीची, ती पण आणली होती. मग सगळं साहित्य असेल पाणीपुरीचं, मग तो खाल्ल्याचा छान फील येतो. तर आता कांदा जो आहे तर तो बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता पुऱ्या तळून घेते आणि ही झाली आपली पाणीपुरी तयार. आता मी सगळं असं छान मांडलं होतं, पण माझ्याकडनं कॅमेऱ्याचा अँगल जो आहे तर तो चुकला, मग त्यामुळे सगळं इथं क्लिअर दिसत नाही आहे. इथं बारीक शेव आहे, पुऱ्या आहेत, त्यानंतरनं बटाट्याची भाजी आहे, तिखट पाणी आहे आणि गोड पाणी आहे. तर हे सगळं व्यवस्थित मांडलं आहे. तर चला आता सगळे मिळून छान पाणीपुरी खाऊन घेतो. आणि आता आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. तर चला भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Bye bye, take care.